पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी पाऊल उचलले पाहिजे, असे आवाहन पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल महापालिकेच्या विविध कामांच्या शुभारंभावेळी केले. पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून कामोठे सेक्टर पंधरा येथे सिडको हस्तांतरित गॅस शवदाहिनी तसेच कळंबोली मॅकडॉनल्ड समोर सार्वजनिक शौचालय बांधण्यात आले आहे. त्यानुसार या शवदाहिनीचे लोकार्पण आमदार प्रशांत ठाकूर आणि सार्वजनिक शौचालयाचे लोकार्पण आयुक्त मंगेश चितळे यांच्या हस्ते सोमवारी झाले. या कार्यक्रमांवेळी माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, बबन मुकादम, अमर पाटील, विकास खरत, विजय चिपळेकर, राजेंद्र शर्मा, माजी नगरसेविका मोनिका महानवर, भाजपचे कामोठे शहर अध्यक्ष रवी जोशी, भाऊ भगत, हर्षवर्धन पाटील, हरजिंदर कौर, विद्या तामखेडे, प्रदीप भगत, राजेश गायकर, अशोक मोटे, उपायुक्त वैभव विधाते यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
मी पनवेल महापालिकेचं अभिनंदन करतो की पनवेल महापालिकेच्या वतीनं कामोठावासियांच्या मागणीवरून लोकांच्या दृष्टिकोनातून उपयुक्त असेल आणि त्याच वेळेला आपल्या सर्वसामान्य जनतेच्यासाठी सुद्धा आवश्यक असलेला असा हा एक प्रकल्प आज लोकांना वापरासाठी खुला होतो. खरं तर आपण सगळेच जण आपल्या या कामोठा आणि परिसरात राहणारे आपण सगळेच जण वेगवेगळ्या मार्गानं राज्य पाहतो, देश पाहतो आणि काही अंशी अनेक जण जगही पाहतो. प्रत्यक्ष जाऊन पाहतो, आपण टी व्हीवरती पाहतो आणि अनेक ठिकाणी आपल्याला नवीन तंत्रज्ञान पाहायला मिळालं की असं तंत्रज्ञान वापरून आपल्याकडे आपल्याला काय सुखसुविधा निर्माण करता येतील याचा विचार आपण सगळी मंडळी करत राहतो. आणि म्हणून या अनुषंगानं त्या स्वीकारण्याकडे तो कल असतो. बाजारामध्ये नवीन आयफोन आला की तो आयफोन लवकरात लवकर माझ्याकडे कसा येईल याचा प्रयत्न असतो. नवीन गाडी आणि अशा बऱ्याच गोष्टींच्या बाबत लोकांना आकर्षण असतं. तशाच पद्धतीनं आपलं जीवन हे सुखकर करण्यासाठी आणि पुढच्या पिढ्यांना सुद्धा ज्या निसर्गाचा आपण अनुभव घेतोय, आपल्या आधीच्या पिढ्यांनी आपल्यापेक्षा चांगला घेतला, तो करता यावा याच्यासाठी आपल्याला कुठे ना कुठेतरी कटिबद्ध होणं आवश्यक असतं. यासाठी महापालिकेकडं पाठपुरावा करणं, प्रयत्न करणं हे सुद्धा आवश्यक असतं. मला आनंद आहे की या दृष्टिकोनातून सौ रंजना सडोलीकरजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी मिळून माननीय आयुक्तांच्याकडे, पनवेल महापालिकेच्याकडे आग्रह धरला. महापालिकेच्या काही नगरसेवक आणि सहकाऱ्यांनी असा आग्रह धरला असेल. मला असं वाटतं की आता येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला एखादी व्यक्ती गेली की ती व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या अंतिम संस्काराच्या विषयीच्या ज्या पूर्वापार चालत असलेल्या परंपरा आहे त्यांना धरून राहण्यापेक्षा गेलेल्या व्यक्तीनं समाजाला काय दिलं आणि गेलेल्या व्यक्तीच्या स्मरणार्थ आम्ही समाजाला काय देऊ शकू याचाही विचार आपण करण्याची आवश्यकता आहे. अलीकडे आपण पाहतो अवयवदानाच्या बाबतीमध्ये देखील आपल्यापैकी अनेक लोकांच्या मध्ये जागरूकता वाढत चालली आहे. अनेक जण अवयवदानासाठी सुद्धा कटिबद्ध होत चाललेले आहेत. गॅस शवदाहिनीच्या माध्यमातून पर्यावरणाचं होणारं संरक्षण, पर्यावरणाच्या मध्ये आपण पाहतोय लाकडांचा ढीगच्या ढीग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि पावसाळ्यामध्ये लाकडं जराशी ओली असली की आपण बेचैन होतो की त्यांचा देखभाल नीट केली गेली नाही, नीट ठेवली गेली नाही. पण अन्य पर्याय असू शकतात की ज्याच्या माध्यमातून देखील आपण अंतिम संस्कार करू शकतो. पण तशी मानसिकता समाजामध्ये तयार होण्याची आवश्यकता असते. मला वाटतं की आपण आज या ठिकाणी उपस्थित असणारी मंडळी थोडेसे आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढाकार घेणारी पुरोगामी अशा पद्धतीची मंडळी आहोत. तर हा विचार आपण स्वीकारून आपण आपल्या सहकाऱ्यांच्या पुढे, आपल्या आप्तजनांच्या पुढे मांडण्याची आवश्यकता असते. आणि हे जेव्हा आपण करू तेव्हा खऱ्या अर्थानं पुढच्या पिढ्यांना ही जंगलं, ही झाडं ही पाहायला मिळतील. त्या झाडांचं संरक्षण व्हायचं असेल तर ती वृक्षसंपदा आम्ही आमच्या कामासाठी कमीत कमी वापरली पाहिजे याचा आपण भान ठेवण्याची आवश्यकता असते. याचा सदसद्विवेकबुद्धीनं विचार करण्याची आवश्यकता असते. आज आमच्या गरजा भागवण्यासाठी आम्ही पुढच्या पिढीच्या गरजा भागवण्यासाठी काही उरणारच नाही असा प्रयत्न न करता आमच्या गरजांचा आम्ही विचार करू, पण पुढच्या पिढ्यांनाही आम्ही काहीतरी देऊन जाऊ यासाठी आपण सगळ्यांनीच काम करण्याची आवश्यकता असते. मला आनंद आहे की पनवेल महापालिकेनं या संदर्भामधलं पाऊल उचललं. माननीय आयुक्त आणि त्याच्याबरोबर आमच्या सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या दृष्टिकोनातून सुरुवात केली आहे.